माणिकगडावर भरकटलेल्या ट्रेकरची रसायनी पोलिसांकडून सुखरूप सुटका. मुंबईतील भांडूप घाटकोपर येथील सव्वीस जणांचा ग्रुप वाशिवली गावाजवळील माणिकगडावर ट्रेकिंगसाठी गेला होता. कोणताही वाटसरू न घेता उत्साहाच्या भरात पुढे असलेले श्रेयस देड, किरण होना, यशपाल मोमाया, चिराग शहा आणि हृदय ठक्कर हे वाट भरकटले आणि अडकले होते. भरकटलेल्या ट्रेकर्सची रसायनी पोलिसांनी सुखरूप सुटका केली आहे. गडावर मोबाईलला रेंज नसल्याने भरकटलेल्या पाच जणांचा बाकीच्यांशी संपर्क तुटला. ग्रुपमधील काही तरुणांनी मदतीसाठी एकशे बारा क्रमांकावर फोन करून ट्रेकिंग करता आलेले पाच पर्यटक रसायनी पोलीस ठाणे हद्दीतील माणिकगड किल्ल्याचे डोंगराळ परिसरात भरकटलेले असल्याबाबत कळवले. पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी तातडीने पोलीस हवालदार मंगेश लांगी, पोलीस शिपाई राहुल भडाले, पोलीस शिपाई बाळासाहेब तिडके यांना माणिकगड किल्ल्याचे डोंगराळ परिसरात रवाना केले. पोलीस पथकाने वाशिवली ठाकूरवाडी येथील माहितगार इसमास सोबत घेऊन माणिकगड किल्ल्याचे डोंगराळ परिसरात शोध घेण्यासाठी सुरुवात केली. संध्याकाळी भरकटलेल्या पाच तरुणांना शोधण्यात पोलिसांना यश आले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.